नमस्कार, आपण पाहता Annadata Shetkari News हे आपले यूट्यूब चॅनल. आपण सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, येत्या काळात म्हणजेच जानेवारीनंतर कापूस दरात काही सुधारणा होईल का आणि आत्ताच्या घडीपर्यंत आवक किती झाली या संबंधीच आपण या व्हिडिओमध्ये माहिती बघणार आहोत. शेतकरी मित्रांनो, यावर्षीचा जर विचार केला तर उत्पादन घटले, पण दैनंदिन आवक मात्र जास्त असल्याकारणाने त्याचा दरावर परिणाम झाल्याचा आपल्याला सर्वसाधारण आढळून येते. यामध्ये दुसरी महत्त्वाची गोष्ट, ऑक्टोबर महिन्यातील जे दैनंदिन आवक होती ती अठ्ठ्याहत्तर हजार गाठी होती. जवळपास दैनंदिन आवक जी ऑक्टोबर महिन्यातली पाहिली आपण तर ती अठ्ठ्याहत्तर हजार गाठी होती. तीच आवक नोव्हेंबरमधील आपण विचार केला तर ती आवक एक लाख एकोणीस हजार गाठीवर पोहोचली. म्हणजे दैनंदिन आवक जी आहे ती वाढती आपल्याला यामध्ये दिसते. त्यानंतर बघा शेतकरी मित्रांनो, नोव्हेंबरमधली जर आपण कापूस आवक विविध बाजार समितीमधील बघली तर ऑक्टोबरच्या तुलनेत सत्तेचाळीस टक्क्याने आपल्याला नोव्हेंबरमधील दैनंदिन आवक वाढल्याची दिसते. आता डिसेंबरमध्ये बघा, डिसेंबरमधील एकूण जी आवक होती एक लाख ऐंशी हजार गाठीचा तिने टप्पा गाठला होता. डिसेंबरमधली आवक नोव्हेंबरच्या तुलनेनं विचार जर केला आपण तर ते पंचावन्न टक्क्यांनी वाढली होती. म्हणजे बघा, नोव्हेंबर आणि डिसेंबरमधील आवक ही उत्पादन कमी असूनही दरवर्षीप्रमाणे राहिली आणि मग जे दरवर्षीप्रमाणे ह्या आवक राहिली तर त्याचा थेट परिणाम दरावर तर झालेलाच आहे आणि दर स्थिरावले आहे आणि त्याच दरानं कापूस विकल्या जाऊन राहिलेला आहे. यामध्ये आणखी एक महत्त्वाची गोष्ट बघा शेतकरी मित्रांनो, की काही राज्यनिहाय आपण वा आवक जर पाहिली तर राज्यनिहाय कापूस आवकचा जर विचार केला तर आतापर्यंत गुजरातमधील शेतकऱ्यांनी सर्वाधिक म्हणजे बत्तीस लाख गाठी कापूस विकला. गुजरातमधील शेतकऱ्यांनी बत्तीस लाख गाठी कापूस विकला शेतकरी मित्रांनो. आणि महाराष्ट्राचा जर विचार केला तर महाराष्ट्रातील शेतकऱ्यांनी एकोणीस लाख गाठी आत्तापर्यंत कापूस मार्केटमध्ये विकला आहे. आणि आपलं शेजारी राज्य तेलंगणाचा जर विचार केला तर तेलंगणातील शेतकऱ्यांनीही सोळा लाख गाठी कापूस आत्तापर्यंत मार्केटमध्ये विकला. वास्तविक शेतकऱ्याच्या कापूस विक्रीचे प्रमाण जास्त असू शकते, याच्यापेक्षा बी आपण जर म्हटलं हे बाजार समितीमधली नोंद असलेला कापूस आहे याच्यापेक्षाही जास्त असू शकते, कारण ब बराचसा कापूसाची नोंद हे जे आहे ते होत नाही किंवा गाव गाव पातळीवर खेडा खरेदी होते आणि त्या कापसाची बी सर्वसाधारण नोंद केल्या जाऊ शकत नाही आणि त्यामुळे वास्तविक जी विक्री आहे ते त्याच्यापेक्षा या आकड्यापेक्षा बी जास्त असू शकते शेतकरी मित्रांनो. आता आपल्याला बघायचं आहे की जानेवारीमध्ये सर्वसाधारण आवक कशी राहील आणि नंतरच्या काळामध्ये येत्या काळामध्ये काही दरावर दर सुधारतील का, ह्या प्रमुख म महत्त्वाचा मुद्दा यामध्ये उपस्थित होतो शेतकरी मित्रांनो. जानेवारीमधील सुरुवातीच्या हप्त्यामध्ये आवक मात्र चांगली आहे. जानेवारीतही पंचावन्न ते साठ लाख गाठी कापूस शेतकरी विकतील असा सर्वसाधारण अंदाज दिला गेला आहे आणि पहिल्या हप्त्यामध्ये चांगली आवक आपल्याला आढळून येते. म्हणजेच एकशे पंच्याहत्तर ते दोनशे लाख गाठी कापूस बाजारात आलेली असेल. त्यानंतर जवळपास शंभर ते सव्वाशे लाख गाठी शेतकऱ्याकडे शिल्लक असेल आणि त्यामुळे बाजारातली आवक कमी कमी होईल आणि मग आवक थोडी कमी होईल तर दर सुधारू शकतील असा एक प्राथमिक अंदाज देखील दिला जातो. यानंतर बघा शेतकरी मित्रांनो की देशातील बाजारात चालू हंगामाच्या पहिल्या तीन महिन्यातील आपण जर आवकचा बेरीज केली तर एकशे सोळा लाख गाठी कापसाची शेतकऱ्यांनी विक्री केली आहे. आणि डिसेंबर महिन्यातील बाजारातील दैनंदिन आवक आपण पाहिली एक एक लाख ऐंशी हजार गाठीवर पोहोचली होती आणि जानेवारीतही आवकेचा जोर कायम राहण्याचा अंदाज आहे आणि त्यानंतर मात्र बाजारातील आवक कमी होत जाईल आणि त्यामुळे कापसाच्या दरात काहीशी सुधारणा दिसू शकते असा प्राथमिक अंदाज आपण यामधून व्यक्त करू शकतो. तरी पण शेतकरी मित्रांनो, यावर्षी दर फार सुधारतील अशी आशा नाही, तरी पण आपण मार्केटमधील अंदाजात भावाचा अंदाज घेऊन कापूस विक्री कराल अशी विनंती. आपण पाहत राहा Annadata Shetkari News हे आपले यूट्यूब चॅनल. नमस्कार.